अजून एकदा हे क्लीन व्हायचं आहे, अजून एकदा हे असं चकचकीत व्हायचं आहे. आता हा मुलांचा पहिला प्रयत्न आहे. 2010ची swift Dzire आहे. लाईन लेवल गाडीची करेक्ट आहे. गाडीचं काम करायलाही मजा येणार. रमेशभाई चव्हाण माझे मित्र, देवगडवरून गाडी आलेली आहे कामासाठी 2010ची. फक्त हे थोडंसं मला पॅच करायचे तिथं, हे पॅच करायचं आहे. ही जाळी त्यांनी अगोदर मारलेली आहे, आम्ही पण मारतो कधी कधी उंदरासाठी, तुम्ही लक्ष द्या, ही उंदराची जाळी असते. आता ह्याच्यामध्ये जनरल काम होणार, पुढचं सस्पेन्शन, पाठीमागचं सस्पेन्शन, अशी सगळी गाडी उघडली जाते. प्रत्येक डोरचे हँडल, रॅचेड सगळे ग्रीजिंग होतात, सगळं क्लीन होतं, बॉडी सगळी क्लीन होते. याच्यावरती कलरचा एक हात आपण मारणार आहे हार्मस्टोनचा. गाडी 8 दिवसात पूर्ण करायची आहे, शर्तीचा प्रयत्न करणार आहे. गाडी त्यांना 10 तारखेला द्यायची आहे. चव्हाण साहेब काळजी करू नका, युद्ध पातळीवर काम चालू आहे आणि तुम्हाला देणार. पुढचे दोन फेंडर हे बघा, हे असं सडलेलं, हे रिपेअर करायचं आहे. हे बघा, हे सगळे उघडल्यानंतर हे असं दिसते की काय काय सडलेलं आहे असं. हे बघा, हे सगळा पत्रा असं सडलेला आहे, इथं पाणी थांबते. आणि सगळी उघडल्यानंतर गाडी जरा अशी दिसते. काळजी करायचं कारण नसावं, गाडी लवकरच पूर्ण होईल. फक्त कलरसाठीच वेळ लागेल तो, बाकी मागचं पुढचं सस्पेन्शन आणि हे काढलेलं इंजिन आहे त्यांचं, याचे क्लच प्लेट प्रेशर प्लेट बदलायचे आहे. थोडंसं चेंबर लीक आहे, पुढचा बूस्टर एक बदलायचा आहे. वायरिंग टेपिंग आसिफभाई करतायत, पूर्ण वायरिंग आणि सस्पेन्शन तर होणारच आहे. गाडी चकचकीत करून त्यांना ताब्यात द्यायची आहे. आता हे सगळे मी जोडणार, माझं काम सगळं पूर्ण करणार. हा भाग, पाठीमागचा भाग आणि पूर्ण गाडीचा कलर हा चालू केल्यानंतर गाडी होईल. सगळे डोरचे गोट, हे आतील गोट, गार्नेस आतील बाहेरील सगळं नवीन बसवणार. मारुती जेन्युअन, खर्चाचाही व्हिडिओ बनेल. सस्पेन्शन जे खराब आहे सगळं नवीन बसणार, पुढचं पाठीमागचं. चला गाडी करूया तयार. 10 तारखेला गाडी द्यायची आहे. चव्हाण साहेब म्हटले मला की मला माझ्या गाडीचा व्हिडिओ टाकला नाही तुम्ही. आसिफ भाई, त्यांचे मित्र देवगडचे मुल्लाभाई. हे बघा, हे असं सगळं काढून व्यवस्थित धुवून पुसून सुकवून डॅशबोर्ड सकट सगळं आपण चेंज करतो. हे असते जनरल गाडी बनवणे. तशीच एक ही देसाई साहेबांची बोलेरोवाल्या आणि ही युटिलिटी ही जनरल कामासाठी आलेल्या गाड्या आहेत. ह्या महिन्याचं काम पूर्ण आहे. आता कुठलीही गाडीचं काम घ्यायचं नाही, कारण ती बाहेरची एक इंडिगो ती swift तयार झालेली आहे. आता पुढची कुठली गाडी आपण कामाला घ्यायची नाही आहे. चला बघा, बघत राहा. नक्कीच गाडी 10 तारखेला देण्याचा प्रयत्न करणार.